बाप कसा पण असो पण पाठीशी असणं खूप महत्त्वाचं असतं. पैशासाठी शिक्षण सोडलं, वाटलं कमावल्यावर शिकूया, परंतु कमाईनं जबाबदारी वाढवली आणि जबाबदारीनं सगळ्या इच्छा संपवल्या. भूतकाळातील चुका नक्कीच माफ करायच्या असतात, पण कटकारस्थानं केलेल्या जखमा कधीच विसरायच्या नसतात. तक्रारी करून घरं चालत नाहीत साहेब. वय कितीही असो पण कमवावंच लागतं. काहींच्या नशिबी कर्तव्यापेक्षा जबाबदाऱ्याच मोठ्या असतात. जीवनात तुमचा कोणी कितीही तिरस्कार केला तरी तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडू नका, कारण चुलीतून निघणारा धूर फक्त भिंतीला काळं करू शकतो, पण आकाशाला काळं करण्याचं सामर्थ्य त्या धुरात कधीच नसतं. जो जबाबदारी घेतो नेहमी त्यालाच का ओरडा खावा लागतो? तेच दुसऱ्या बाजूला जो जबाबदारी घेत नाही तो मात्र निवांत असतो. खऱ्याची दुनियाच नाही राहिली आता. परिस्थिती ओढाताणांची असली तरी समाधानी वृत्तीच्या माणसाला कधीच काही कमी पडत नाही. सगळीच माणसं खराब नसतात. काही जवळ राहूनही अनोळखी असतात, तर काही दूर राहूनही जवळची भासतात. माणूस खोटं बोलायला तेव्हाच शिकला जेव्हा त्याला खरं बोलायची शिक्षा मिळाली. जी मंडळी तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्नसुद्धा करू शकत नाहीत त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करणं शक्यतो टाळावंच. समुद्र खारट होता, खारट आहे आणि खारटच राहणार. त्यात साखर मिसळून काहीही फरक पडणार नाही. न मागता वाटेला आलेल्या चांगल्या माणसांचं महत्त्व त्यांनी पाठ फिरवल्याशिवाय कळत नाही. एखाद्यासोबत आयुष्यभर वैर धरून शेवटी त्याच्या सरणावर लावलेली हजेरी काय फायद्याची नसते. तुमचा कुठल्या नात्यावर विश्वास असो अगर नसो, मात्र आपला आपल्या स्वतःशी विश्वास असायला पाहिजे. हा विश्वासच आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढायला मदत करत असतो. या जगात सगळेच म्हणतात की हे जग स्वार्थी आहे, पण असं कुणीच म्हणत नाही की मी सुद्धा स्वार्थी आहे. आयुष्यात एवढं तरी श्रीमंत असावं की बापाला दिलेला पैसा आणि भावाला सोडलेली जमीन लक्षात राहू नये. आयुष्यात माझ्यावर प्रेम करणारे असंख्य लोक असले तरी जेव्हा मी एकटा असतो तेव्हा सर्वात जास्त आठवण तुझीच येते. त्या लाखो हजारो लोकांमधून तू एकमेव असा चेहरा आहे की जो मला कायमचाच माझ्या आसपास हवा असतो. नात्यातील मिसअंडरस्टँडिंग क्लिअर करून घ्या, भांडून घ्या, पण बोलणं कधीच बंद करू नका, कारण बोलणंच बंद झालं तर कदाचित नातं आधीसारखं राहणार नाही.
स्वतःच्या स्वप्नांचा त्याग करून मुलांसाठी स्वप्न बघणं आणि त्यांची स्वप्नपूर्ती करण्यासाठी आपले जीवन खर्ची घालणं यालाच आईचं काळीज म्हणतात. मोठ्यांचं पाहावं धन आणि गरिबाचं पाहावं मन. आयुष्यात खेळ खेळताना कोणता चेंडू सोडायचा आणि कोणता टोलवायचा हे समजलं की आयुष्याच्या खेळपट्टीवर दीर्घकाळ फलंदाजी करता येते. माणूस हा असा प्राणी आहे जो इतरांपेक्षा स्वतःला खूप जास्त दुःखी समजतो आणि इथंच तो खरा फसतो आणि जगण्यातला आनंद विसरून बसतो. त्याला हे सुद्धा कळत नाही की आपण जसं जगत असतो ते कुणाचं तरी जीवनातील एक स्वप्न असतं. स्पष्ट बोलणारी व्यक्ती फटकळ नसते, फक्त त्या व्यक्तीला खरं बोलण्याची सवय असते. पैसा कमवायला जेवढी अक्कल लागते त्यापेक्षा थोडी जास्त अक्कल तो योग्य ठिकाणी खर्च करायला लागते. आयुष्यात कुणापासून कवडीचीही अपेक्षा ठेवू नका, तुमच्या अर्ध्या समस्या कमी होतील. सायकल आणि आयुष्य तेव्हाच बरोबर चालू शकतं जेव्हा चेन असेल. आयुष्यात जास्त अहंकार नसावा. कधीकधी हवेत उडणाऱ्यांनाही आधाराची गरज भासतेच. संयम हा खूप कडवट असतो, पण त्याचं फळ गोड असतं. दुसऱ्यांना त्रास देऊन आयुष्य जगायचं हे सगळ्यांनाच जमतं. फरक फक्त इतकाच की हे काहींच्या तत्वात बसतं आणि काहींच्या नाही. सात जन्माची वाट बघण्यापेक्षा एकाच जन्मात सात जन्म पुरेल एवढ्या प्रेमाच्या आठवणी साठवता आल्या पाहिजेत. जेव्हा आपल्यावर कट कारस्थानं रचली जातात तेव्हा आपण समजून जायचं की प्रतिस्पर्ध्याला आपणच जिंकणार याची शंभर टक्के गॅरंटी आहे. लोक जीवनात अयशस्वी होण्यामागं सर्वात मोठं खरं कारण असतं की ते स्वतःचा कमी आणि दुसऱ्याचाच जास्त ऐकतात.